नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या चॅनलवरती किंवा माझ्या या व्हिडिओवरती आपण जे जे कोणी या ठिकाणी आलेले आहात त्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि माझ्या आजच्या विषयाला सुरुवात करतो. आजचा विषय खरं म्हणजे तुम्ही थंबनेलवरती वाचलेला आहे किंवा त्याचं टायटल वाचलेलं आहे. आजचा जो विषय आहे तो आपल्यापर्यंत थोडासा आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्या अनुषंगाने जास्तीचं स्पष्टीकरण करण्यासाठी मी आपल्यासमोर उपस्थित आहे. तर आलेली अपडेट अशी आहे की सुरेश कुटे तर आतमध्ये आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. 25 जूनपर्यंत ते आतमध्येच असणार आहेत, तोपर्यंत त्यांची पोलीस कोठडी शिवाजीनगर पोलीस स्टेशन बीड यांना मिळालेली आहे. ते त्यांच्या कोठडीमध्ये आहेत आणि त्यांची तपासणी आतमध्ये चालू आहे. त्याचबरोबर त्यांना माजलगाव कोर्टामध्येही सादर केलं गेलेलं होतं. त्याचबरोबर त्यानंतर बीड कोर्टातही सादर केलेलं होतं. न्यायालयामध्ये त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स हे वकिलांच्या मार्फत सादर केलेले आहेत. ही सुद्धा खात्रीलायक माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आता कुटे खरं म्हणजे 25 जूनपर्यंत आतमध्येच असणार आहेत. त्यांच्या पत्नी मात्र बाहेर होत्या. त्यांच्या पत्नी श्रीमती अर्चनाजी कुटे यांच्यावरती सुद्धा आता गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्यावरती वडवणीमध्ये पोलीस केस दाखल झालेली आहे. ज्या अर्चना कुटे ज्या सुरेश कुटेंच्या पत्नी आहेत आणि त्यांच्यावरती सुद्धा आता गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. सुरेश कुटे यांच्यावरती तर अगोदरच अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून ते पोलिसांच्या ताब्यात आहेत. जामीन मिळवण्यासाठी त्यांना अनेक वेळा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्यांना जामीन मिळालेला नाही किंवा एका ठिकाणी जर जामीन मिळाला तरी दुसऱ्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनच्या काही पथकांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि वेगवेगळ्या कोर्टामध्ये त्यांना सादर केलेलं आहे. वादविवाद किंवा युक्तिवाद सध्या चालू आहेत. त्यांचे वकील आणि त्या वकिलांची टीम त्यांना सोडवण्यासाठी फार मोठा प्रयत्न करत आहे, त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार हेही कन्फर्म आहे की सुरेश कुटेंचे जे वकील आहेत ते सुद्धा ठेवीदारांना जेवढं म्हणून शक्य होईल त्या सर्व प्रश्नांची उत्तर देत आहेत. ठेवीदारांच्या सर्व प्रश्नांचं निरसन ते सुद्धा करत आहेत. त्यांच्यासुद्धा काही ऑडिओ क्लिप व्हायरल झालेले आहेत, त्या वेगवेगळ्या समाज माध्यमांमध्ये आलेल्या आहेत, त्याचबरोबर यूट्यूबवरती सुद्धा उपलब्ध आहेत. मध्यंतरी एक पत्र आलं होतं, परंतु त्या पत्राची कुठलीही सत्यता अजून पटलेली नाही किंवा त्याला कुणीही दुजोरा दिलेला नाही की ते पत्र खरं आहे अशा पद्धतीनं कुणीही पुढे येऊन सांगितलेलं नाही. त्यामुळे ते पत्र कदाचित खोटंही असू शकतं किंवा लोकांना शांत राहण्यासाठी एक दिशाभूल करण्याचाही प्रयत्न असू शकतो. फक्त कुठलं तरी लेटर हेड घेऊन त्याच्यावरती ते लिहून अशा पद्धतीनं व्हायरल केलेलं असू शकतं. परंतु ही सुद्धा आता एक अडचणीची बाब कुटेंसाठी आलेली आहे की अर्चनाजी कुटे यांच्यावरती सुद्धा आता पोलीस केस दाखल झालेली आहे.
तर म्हणजे आता पुढील कारवाई कधी होईल किंवा पोलीस कशा पद्धतीनं <clears throat> यामध्ये ॲक्शन घेतात हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे. <clears throat> परंतु एकूण सुरेश कुटेंच्या अडचणीमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. सुरेश कुटेंकडे फार दिवस होते, खरं म्हणजे एवढ्या दिवसामध्ये मॅनेज व्हायला हवं होतं आणि त्यांनी लोकांचे पैसे उपलब्ध करून द्यायला हवे होते. हे पैसे अतिशय गोरगरीब लोकांचे आहेत आणि एक ऑडिओ क्लिपसुद्धा एक पडलेली आहे, परंतु ते कुठल्या बँकेची आहे हे कन्फर्म झालेलं नाही. ज्या बँकेमध्ये एक आजी आजोबा 500 रुपयांसाठी हतबल झालेले आपण बघितलेले असतील आणि ते फार हतबल होऊन त्या बँकेमधल्या कर्मचाऱ्यांना फक्त 500 रुपये मागत आहेत. ते हेही सांगताना दिसत आहे की आमचे 27,000 रुपये गुंतलेले आहेत, 500 रुपये द्या. आता ही ऑडिओ क्लिप नेमकी ज्ञानराधामधली आहे की दुसऱ्या कुठल्या पतसंस्थेमधली किंवा बँकेमधली आहे हे कन्फर्म झालेलं नाही. त्यामुळे ही बातमी मी निश्चितपणे कन्फर्म करून देणार, आत्ताच देणार नाही, कन्फर्म केल्यानंतर ती दिली जाईल. परंतु ती जरी एक प्रातिनिधिक स्वरूपात जरी असली तरी अशा पद्धतीचे अनेक लोकांचे पैसे या ज्ञानराधा पतसंस्थेमध्ये गुंतलेले आहेत, ज्यांचे 5,000, 10,000, 20,000, 30,000 अशा पद्धतीच्या लहान लहान रकमा त्याच्यामध्ये गुंतलेल्या आहेत आणि ही लोकं 500-500 रुपयांसाठी सुद्धा फार मोठ्या प्रमाणात हतबल झालेली आहेत आणि अशा लोकांचा पैसा अडवून ठेवणं हे खरं म्हणजे फार भयान परिस्थिती आहे. मला असं वाटतं की कुटेंकडून हे जे छोटे खातेदार आहेत यांच्या पैशासाठी का होईना काही ना काहीतरी हालचाली होणं आवश्यक आहे. भले मी असं म्हणेन की ज्यांचे जास्त पैसे आहेत ते थोडे 2 दिवस उशीर जरी झाला तरी हे गोरगरीब लोक आहेत आणि अतिशय 5-5, 6-6 हजारांसाठी ते लाचार होत आहेत, कोणासमोर तरी हात जोडत आहेत. ही परिस्थिती खूप भयानक आहे आणि त्या लोकांचे पैसे ठेवणं हे अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय चुकीचं आहे. माझी नम्र विनंती आहे, कुटेंचे जे जवळचे लोक आहेत त्यांच्या माध्यमातून जर असा थोडासा का होईना जर फंड उपलब्ध झाला आणि ज्या लोकांची अशी छोट्या छोट्या रकमा आहेत 10,000, 5,000, 20,000 अशा लोकांचे पैसे जर तो फंड येण्याच्या अगोदरही जर जात असतील तर त्यांनी ते उपलब्ध करून द्यावेत आणि जे मोठे खातेदार आहेत खरं म्हणजे त्यांना थांबा म्हणण्याचा मला आधी कुठलाही अधिकार नाही, असणारही नाही. परंतु या गोरगरीब लोकांसाठी मी विनंती करेन की जर त्यांचे जर पैसे उपलब्ध होत असतील तर आपण थोडंसं थांबूया आणि त्यांचे देऊया. कुटे आणि त्यांच्या जवळचे जे कोणी आहेत त्यांना माझी अजूनही परत एकदा नम्र विनंती आहे की जे छोटे ठेवीदार आहेत <clears throat> त्यांच्या रकमा फार कमी आहेत, लहान आहेत आणि त्यामध्ये जे वयोवृद्ध आहेत, हतबल लोक आहेत, त्यात काही अपंग आहेत, मायनॉरिटीमधले आहेत किंवा खूप वयोवृद्ध आहेत, एकल आहेत, काही विधवा आहेत, अशा लोकांचे पैसे खरं म्हणजे त्यांना फार मोठी गरज आहे आणि त्यांच्यासाठी 5,000 म्हणजे ही सुद्धा फार मोठी रक्कम असते, हे आपण समजून घेणं आवश्यक आहे.
तुमच्याच्याने जर ती उपलब्ध होत असेल अशी छोट्या छोट्या रकमा, मी म्हणतो ठीक आहे, तुम्ही खूप फार मोठे आकडे देऊ नका, परंतु 20,000च्या आतमधले जरी आकडे तुम्हाला देता आले तर तुम्ही ते देण्यासाठी सुरुवात केली पाहिजे. तुमच्याकडे ज्या काही पद्धतीने इथल्या पातळीवर तुमचे जे उद्योग आहेत त्याच्या माध्यमातून जे फंड्स उपलब्ध होतील त्यातून का होईना, परंतु तुम्ही उपलब्ध करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि गोरगरीब लोकांसाठी ते थोडे थोडे का होईना पण पैसे दिले पाहिजे. कारण ही यांच्यावरची जी परिस्थिती आहे ती फार भयान आहे, अतिशय दुर्दैवी आहे, निर्दयी आहे. त्यांचा विचार आपल्या पातळीवर व्हावा आणि जे मोठे खातेदार आहेत, ज्यांचे फार मोठ्या रकमा आहेत, त्यांनाही थांबा म्हणण्याचा मला कुठलाही अधिकार नाही. परंतु त्यांच्या रकमा तुम्ही जेव्हा फॉरेन फंड तुमच्याकडे येणार आहेत तेव्हा देणारच आहात, परंतु या लहान खातेदारांचा विचार आपण करावा आणि त्यांचे पैसे उपलब्ध करून द्यावेत ही एक विनंती करण्यासाठी मी हा खरं म्हणजे व्हिडिओ बनवला. आणि याच व्हिडिओमध्ये ही अपडेटसुद्धा दिलेली आहे की अर्चना कुटे यांच्यावरती वडवणीमध्ये पोलीस केसेस दाखल झालेल्या आहे. अशाच पद्धतीच्या काही अपडेट्स आपल्याला हवे असतील तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.